कुछ गलती किया होगा. म्हणजे तुम्ही इतिहास लपवण्याचा प्रयत्न करताय का? मग मुस्लिमांबरोबर लढाई करत असताना महाराजांचे एवढे अंगरक्षक असतील का? जर का महाराजांना मस्जिद बांधायचीच होती, त्यांनी जगदीश्वराचं मंदिर का बांधलं असतं? आणि औरंगजेबसारखा क्रूर शासक असताना एवढे मुस्लिम महाराजांबरोबर येतील? नमस्कार मित्रांनो, मी रुपेश पाटील. माझ्या ह्या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, काही दिवसांपूर्वी एक चित्रपट येणार होता आणि या चित्रपटामध्ये एका पाचवीच्या मुलाची कथा दाखवली होती. या पाचवीतल्या मुलाला अनेक प्रश्न पडत असतात छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल आणि काही सामाजिक प्रश्न. हे प्रश्न तो सोडवण्याचा आपल्या परीने प्रयत्न करत असतो. चित्रपटाचं कथानक चांगलं आहे, पण हा चित्रपट वादाच्या भोवऱ्यात सापडला आहे. त्याचं कारण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांचा केलेला एकेरी उल्लेख आणि दुसरं कारण ते म्हणजे इतिहास बदलण्याचा केलेला प्रयत्न. चित्रपटामध्ये दाखवण्यात आलेला हा इतिहास खरा आहे की खोटा आहे हे लवकरच आपल्याला कळेल, कारण आजपर्यंत असा इतिहास आपण कधी ऐकला नव्हता किंवा वाचनातही आला नव्हता. तर मित्रांनो, हा चित्रपट आहे खालिद का शिवाजी. नावावरूनच आपल्याला कळत असेल की यांची मानसिकता काय आहे. खालिद का शिवाजी असं टायटल देण्यापेक्षा खालिद के छत्रपती किंवा खालिद के छत्रपती शिवाजी महाराज असंही देऊ शकले असते. एकेरी नावाने केलेला हा उल्लेख कोणालाही पटणार नाही, कारण छत्रपती शिवाजी महाराज हे अख्ख्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत आहेत आणि त्यांचा केलेला एकेरी उल्लेख कोणीच सहन करणार नाही. आणि खरं तर कोणत्याही महापुरुषाचा असा एकेरी उल्लेख करूच नये. मित्रांनो, खालिद का शिवाजी हे नाव जर पब्लिसिटी स्टंटसाठी केलं असेल तर खरोखर हे चुकीचं आहे, कारण महापुरुषांचं नाव असं एकेरी घेणं हे चुकीचं आहे. आपण समाजाला चित्रपटाद्वारे काय दाखवत असतो की लोकांनी आपल्या चित्रपटामधून बोध घ्यावा, पण जर का नावातच चूक असेल तर या चित्रपटामध्ये किती चुका असतील. आणि या चित्रपटाच्या ट्रेलरमध्ये मला तरी काही चुका दिसण्यात आल्या आहेत. या चुका माझ्यासाठी चुका असतील, इतरांसाठी आहेत की नाही हे त्यांचं मत झालं, पण मी माझं मत आपल्यासमोर व्यक्त करत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा केलेला एकेरी उल्लेख हा माझ्या मनाला तरी न पटण्यासारखा आहे, कारण छत्रपती शिवाजी महाराज हे अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत आहेत. एवढंच नाही तर जगभर त्यांची कीर्ती आहे. जगातले कित्येक लोक त्यांना आपले आराध्य दैवत मानतात आणि अशा दैवतांचा एकेरी उल्लेख करणे हे मला तरी पटत नाही. चित्रपटाचं नाव एकेरी ठेवण्याऐवजी आपण दुसरंही ठेवू शकलो असतो, जसं की खालिद के छत्रपती शिवाजी महाराज, खालिद के छत्रपती हे नावही सुटेबल होतंच, पण का ठेवलं नाही हे आता त्यांचं त्यांना माहीत.
पण मला तरी हे चुकीचं वाटतंय. आपल्याला काय वाटतंय हे कमेंट करून मला नक्की सांगा. Chhatrapati Shivaji Maharaj यांच्याशी लोकभावना जोडल्या गेल्या आहेत. या लोकभावनेचा अनादर करणं हे मला तरी चुकीचं वाटतं. या चित्रपटाच्या ट्रेलरच्या सुरुवातीलाच असं दाखवलं आहे की हा मुलगा शाळेमध्ये लेट येतो, त्याच्यामुळे त्याचे शिक्षक त्याला ओरडतातही आणि त्यानंतर तिथे क्लास सुरू होतो आणि त्या क्लासमध्ये अफजल खानाविषयी धडा शिकवला जातो. अफजल खानाचा वध कसा झाला हे शिकवण्यात येतं. शिक्षक जेव्हा धडा शिकवत असतात तेव्हा वर्गातला एक मुलगा त्याला अफजल खान बोलतो. मित्रांनो, पाचवीतला मुलगा तो अफजल खान असं म्हणून त्याला चिडवेल का? मला तरी हे शक्य नाही वाटत आहे. पण ही ट्रू बेस्ड स्टोरी आहे असं त्यांचं म्हणणं आहे. कदाचित असं घडलं पण असेल. पण पाचवीतला गावाकडचा मुलगा असं काही आपल्या मित्राला चिडवेल असं वाटत नाही, कारण गावाकडे सर्व एकोप्याने राहत असतात. हिंदू मुस्लिम असं काही बघत नाहीत. सर्व मुले एकत्र खेळतात, एकत्र शाळेत जातात. पण असो, यांच्या मते असं घडलेलं आहे किंवा असं घडत असणार. असं जर घडत असेल तर खरोखरच हे चुकीचं आहे आणि कमीत कमी पाचवीतली मुलं तरी असं बोलणार नाही असं मला तरी वाटतं. हे माझं मत झालं. नंतर हा मुलगा घरी जातो आणि आपल्या आजीला प्रश्न विचारतो की दादी, अफजल खान कौन है? तेव्हा तिचं उत्तर येतं की पहिल्यांदा तो कोणतरी नातेवाईक वगैरे असं लांबचं ती सांगते. त्याच्यानंतर तो सांगतो की नाही, शिवाजी महाराजांनी ज्याला मारला तो अफजल खान. तेव्हा दादीचं उत्तर काय असतं? कुछ गलती किया होगा. म्हणजे तुम्ही इतिहास लपवण्याचा प्रयत्न करताय का? कुछ गलती किया होगा हे दादी बोलते. <laughs> अफजल खानाने काय केलं हे आपल्याला इतिहासात माहितीच आहे. मग इथे हे लपवण्याचा प्रयत्न का केला जातोय? दादीने तरी सांगायला हवं होतं. आणि दादीने सांगण्यापेक्षा शिक्षक त्याला हे सांगण्यात असमर्थ होते का? शिक्षकांनी त्याला समजावून सांगितलं नाही का? किंवा शिक्षकाला त्याने प्रश्न का नाही विचारला की अफजल खानाला का मारले? आणि अफजल खानाला का मारले याच्यापेक्षा धड्याची सुरुवातच असते की अफजल खानाला का मारलं, त्याने काय काय केलं, म्हणून शिवाजी महाराजांनी अफजल खानाला मारलं हे संपूर्ण धड्यात असतंच. म्हणजे शिकवलं गेलंय हे अर्धवट शिकवलं गेलंय का? त्याच्यामुळे त्याच्या मनात प्रश्न पडले असतील की अफजल खान कोण आहे, म्हणून त्याने आपल्या दादीला प्रश्न विचारला की अफजल खान को क्यों मारा. म्हणजे कुठेतरी चूक आहेच ना. मित्रांनो, यामध्ये दोन गोष्टी जाणवतात. त्या म्हणजे शिक्षकांनी नीट शिकवलं नाही किंवा त्यांनी शिकवूनसुद्धा ऐकलं नसावं, आणि दुसरं म्हणजे दादीला इतिहास माहीत नाही हे दादीने दाखवण्याचा प्रयत्न केला. म्हणून तर म्हणाली ती की कुछ गलती किया होगा. अरे गलती, अफजल खानाने काय केलं हे इतिहासात दिलेलंच आहे, सगळ्यांना माहीत आहे अफजल खानाने काय केलं. मग दादी शिकली नव्हती का? पण शिकली नसली तरी तिला याबद्दल काहीच माहिती नाही का? जर माहीत नाही तर तिने सांगायला हवं होतं की शिक्षकांना विचार याबद्दल, त्यांना चांगलं माहीत असेल.
म्हणजे शिक्षणात कुठेतरी प्रॉब्लेम आहे का आणि यातून काय दाखवण्याचा प्रयत्न होतोय? यानंतर त्याला पडलेले सामाजिक प्रश्न हे चांगले आहेत, जसं की दिवाळीमध्ये आपण दिवे का नाही लावत, दादी मस्जिदमध्ये का येत नाही, हे चांगल्या प्रकारे हाताळले असेल यात काही शंकाच नाही. पण हे सामाजिक प्रश्न खूप चांगले आहेत. या लहान मुलाला पडलेल्या सामाजिक प्रश्नांची उत्तरं चित्रपटामध्ये कशी दाखवली गेली हे आपल्याला नंतर कळणारच आहेत. ट्रेलरमध्ये असं दाखवण्यात आलं आहे की महाराजांचे अकरा बॉडीगार्ड हे मुस्लिम होते. यात जरा शंकाच वाटते, कारण महाराजांचे बॉडीगार्ड कोण होते, काय होते हे इतिहासात आत्तापर्यंत आपण वाचलेले आहेत. यात शंका वाटण्याचं कारण म्हणजे आत्तापर्यंत जो इतिहास आपण वाचला, ऐकला त्यामध्ये महाराजांचे अकरा बॉडीगार्ड हे मुस्लिम होते असं कधीच सांगण्यात आलं नव्हतं किंवा कुठेही लिहिण्यात आलं नव्हतं. त्याच्यामुळे आपल्याला याबद्दल थोडी शंका वाटतेच. हां, महाराजांचे अकरा बॉडीगार्ड हे असतील, पण ते केव्हा? जेव्हा महाराज लहान असतील तेव्हा. कारण त्यावेळी शहाजी महाराजांनी त्यांना अंगरक्षक म्हणून नेमले असतील. तेव्हा शहाजी महाराज हे आदिलशहा, निजामशहा यांच्याकडे नोकरी करत होते. त्यामुळे महाराजांची व्यवस्था लागावी म्हणून त्यांनी हे अकरा अंगरक्षक नेमले असावे. पण इतिहासात असं कुठेही नोंद नाही आहे. पण आपण जर समजलं तर तेव्हा ते असू शकतात. पण Chhatrapati Shivaji Maharaj जेव्हा मोठे झाले तेव्हा एवढे अंगरक्षक असणं हे शक्यच नाही. मला तरी असं नाही वाटत. कारण त्यावेळी स्वराज्य निर्माण करण्यासाठी त्यांना आदिलशहा, निजामशहा, कुतुबशहा, पोर्तुगीज यांच्याशी लढाई करायची होती आणि हे सर्व मुस्लिमच होते. मग मुस्लिमांबरोबर लढाई करत असताना महाराजांचे एवढे अंगरक्षक असतील का? हा एक साधा प्रश्न. सामान्य माणसालाही हा प्रश्न पडेलच की महाराजांचा लढा हा मुस्लिमांविरोधात होता. कोणत्या मुस्लिमांविरोधात? जे लोकांवर अन्याय करत होते, लोकांकडून जास्त कर वसुली करत होते, लोकांवर अत्याचार करत होते, अशा मुसलमानांविरुद्ध, अशा मुसलमान राजेशाही विरुद्ध, घराणेशाही विरुद्ध त्यांचा लढा होता. महाराष्ट्रात आपलं स्वराज्य निर्माण करायचं, हे हिंदवी स्वराज्य व्हावे ही श्रींची इच्छा आहे. या हिंदवी स्वराज्यासाठी लढणाऱ्या महाराजांबरोबर एवढे अंगरक्षक असतील याची थोडी शंकाच वाटते. हां, असतील, एखाद दुसरे असतील ज्यांची नावं इतिहासात नोंद नसेल, पण असतीलही कदाचित. पण फार फार तर ते एखाद दोन असतील, कारण त्यावेळेला निजामशाही, आदिलशाही, कुतुबशाही हे सर्व मुस्लिम शासक असताना महाराजांबरोबर एवढे अंगरक्षक असणं हे थोडं चुकीचंच वाटतं. इतिहासामध्ये अशीही नोंद नाही की एखादा किल्ला घेण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी एखाद्या मुस्लिम शिलेदाराला पाठवलं आहे आणि त्याने तो किल्ला शिवाजी महाराजांसाठी जिंकून घेतला आहे. महाराजांच्या काळात किल्ल्यावर किल्लेदार म्हणून एखाद दुसऱ्या मुस्लिम शिलेदाराची निवडही झाली असेल, पण ते महाराजांशी एकनिष्ठ असतील आणि महाराजांसाठी आपला जीव ओवाळून टाकणारे असतील.
असे शिलेदार महाराजांचे खरंच होते आणि महाराजांवर जीव ओवाळून टाकणाऱ्यांपैकीच हे असतील म्हणून महाराजांनी त्यांना आपल्या जवळ केलं असेल, पण ते हाताच्या बोटावर मोजण्या इतकेच असतील. महाराजांच्या हिंदवी स्वराज्य स्थापन करण्याच्या महत्त्वाकांक्षेला काही मुस्लिम सैनिक आणि काही मुस्लिम शिलेदार यांनी साथही दिली असेल, कारण त्यावेळी त्यांना महाराजांचे विचार पटत होते. महाराज सर्वांशी समानतेने वागत होते म्हणूनच ते त्यांच्याबरोबर होते. महाराजांच्या काळी जसे होते तसेच यावेळी सुद्धा आहेत. सर्वच मुस्लिम हे देशभक्त नाही आहेत हे आपल्यालाही माहीत आहेच, कारण निजामशाही, आदिलशाही, कुतुबशाही ही मुस्लिम राजवट असताना एवढी हिंमत कोण करेल? पस्तीस टक्के मुसलमान लोक महाराजांबरोबर येतील यात थोडी शंकाच वाटते. आणि औरंगजेबसारखा क्रूर शासक असताना एवढे मुस्लिम महाराजांबरोबर येतील, मला तरी हे शक्य वाटत नाही. असतील, काही प्रमाणात असतील, नाही असं नाही, पण एवढ्या मोठ्या प्रमाणात शक्यच नाही. मित्रांनो, महाराजांच्या काळातही फितूर होतेच. महाराजांच्या हिंदवी स्वराज्य निर्माण करण्याच्या संकल्पनेला कित्येक लोकांनी मोडता घातला. त्याचप्रमाणे आत्ताही असे बरेच लोक आहेत जे आपल्या देशाला, देशातील नागरिकांना एकत्र येण्यापासून काही ना काही कुरघोडी करून थांबवतातच. मित्रांनो, या चित्रपटाच्या ट्रेलरमध्ये असं दाखवण्यात आलं आहे की रायगडावर मस्जिद होती. मला तरी असं वाटत नाही, कारण मस्जिद असती तर त्याचे पुरावे सापडलेच असते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी जगदीश्वराचं जे मंदिर बांधलं त्या मंदिराला मस्जिदीचं रूप दिलं. याचं कारणही आपल्या सगळ्यांना माहीत आहे, कारण त्यांची ती दूरदृष्टी होती. दूरदृष्टी अशी होती की समजा जर मुघलांनी हल्ला केला तर ती मस्जिद आहे असं समजून तोफगोळे त्या मस्जिदीवर सोडणार नाहीत. पण त्यांची दूरदृष्टी इतकी होती म्हणजे महाराजांनी मस्जिदीचं रूप दिलं, पण आतमध्ये जगदीश्वराचं मंदिर आहे हे आपल्या सगळ्यांना माहीतच आहे. जर का महाराजांना मस्जिद बांधायचीच होती तर मग तिथेच बांधली असती ना, त्यांनी जगदीश्वराचं मंदिर का बांधलं असतं? हा मला पडलेला प्रश्न आहे. आपल्याला काय वाटतं हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा. मित्रांनो, मला तरी खरंच असं वाटतंय, जर महाराजांना मस्जिद बांधायची होती तर मग जगदीश्वराचं मंदिर तिथे न बांधता त्यांनी मस्जिदच बांधली असती ना. <laughs> पण काय असतं ना, प्रत्येकाचे हे विचार वेगवेगळे असतात. इतिहासाची ई चुकली म्हणजे इतिहास बदलतो का? तर मित्रांनो, माझ्या मते तरी बदलतो, कारण इतिहासाची ई चुकली की इतिहास चुकीचा शिकवला जातो. हे आपल्याला पटतंय का? मला तरी असं वाटतं. आपल्याला काय वाटतं हे कमेंटमध्ये सांगा. मित्रांनो, ट्रेलर पाहून मला पडलेला अजून एक प्रश्न, तो म्हणजे शिक्षकांबद्दल. या शिक्षकांनी अफजल खानाला का मारलं हे सांगितलं नाही का? धड्यात त्यांच्या तसं नव्हतं का?
त्याच्यामुळे हा मुलगा बाहेर जाऊन विचारतो, आपल्या दादीला विचारतो की अफजल खानाला का मारलं. शिक्षकांना सांगता आलं नाही की शिक्षकांनी सांगितलेलं या मुलाच्या लक्षात आलं नाही. त्याचबरोबर शिक्षकच त्याला सांगतात की पस्तीस टक्के हे मुस्लिम सैन्य होतं आणि अकरा अंगरक्षक होते. त्याचबरोबर हेही सांगतात की रायगडावर मस्जिद होती, पण त्यांना हे कळलं नाही का रायगडावर जे जगदीश्वराचं मंदिर आहे त्या मंदिराचा आकार हा मस्जिदीसारखा आहे. बाहेरून पाहिलं तर ते मस्जिदीसारखं वाटतं. हे बनवण्याचं कारण आणि दूरदृष्टी ही शिवरायांना होती, मग ती शिकवण्याची दूरदृष्टी या शिक्षकांना नाही आहे का? मित्रांनो, या चित्रपटाचं कथानक चांगलं आहे, उद्देश चांगला आहे, पण काही बाजू या मला तरी चुकीच्या वाटतात. आपल्याला कशा वाटतायत हे कमेंट करून सांगा आणि माझं चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. Chhatrapati Shivaji Maharaj की जय.